मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन सध्या प्रचंड तापलेलं आहे. आरक्षणाचा तवा जेवढा गरम झालेला आहे तेवढे बरेच त्या तव्यावर विरोधाचे फुटाणे सुद्धा तडतड करतायत, भाजले जात आहेत. खरं तर मनोज जरांगे पाटलांचं मराठ्यांनी तरी धन्यवाद मानले पाहिजेत, परंतु दुर्दैव असं आहे की काही जरांगे पाटलांसोबतचेच मराठे हे मराठा नेत्यावर त्या ठिकाणी आरोप करताना दिसत आहेत आणि मनोज जरांगे पाटील मात्र मराठ्यांच्या पोरांचं कल्याण व्हावं म्हणून आमरण उपोषण करतायत. किती म्हणजे विरोधाभास आहे. मग ते नगरचे अजय बारसकर असतील किंवा आता नवीन खुने वगैरे अजून दोन तीन आले, एक दोन ते महिला आल्या होत्या, ह्यांची काय दुश्मनी आहे जरांगे पाटलांसोबत हे मला माहित नाही. परंतु एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं, आत्ताच मी चर्चा करत होतो की मराठेच मराठ्यांच्या मुळावर उठत असतील तर दुसऱ्या शत्रूची गरजच नाही. बरं, मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचं आंदोलन ह्या दोन चार महिन्यात ताकदीनं गरम केलंय, काहीतरी पदरात मिळवतायत, मिळेल न मिळेल हा नंतरचा प्रश्न आहे. लगेच मनोज जरांगे पाटील अत्यंत वाईट आहेत, अत्यंत म्हणजे हेकेखोर आहेत, अजून भ्रष्टाचाराचे आरोप अजून झालेले नाहीत, चारित्र्यावर त्यांच्या विनाकारण चर्चा केली जाते. मला एवढंच म्हणायचंय, तुम्ही माणसाच्या पोटी जन्माला आलात की जनावरांच्या? एक आपल्यातलाच माणूस, अरे तुम्ही त्यांच्यासोबत होते ना, सगळ्यात महत्वाचं, एक माणूस आपल्यातून सामान्य गोरगरीब, अक्षरशः ज्यांच्या म्हणजे शरीराकडे पाहिलं, घराकडे पाहिलं तर यांच्याकडे काहीच नाही हे लक्षात येत असताना पोट तिडकीनं माणूस दोनदा आमरण उपोषणाला बसला, सरकारला झुकावं लागलं, तिसऱ्यांदा आता परत बसला. ठीक आहे, त्यांचं शैक्षणिक नॉलेज कदाचित कमी असेल पण मांडण्याची शैली ग्रेटच आहे ना. कदाचित त्यांनी त्यांची जी काही लिगल टीम असेल किंवा आरक्षणाच्या बाबतीत ज्या समाजातले काही अभ्यासक असतील त्यांच्याच्या त्या लोकांशी चर्चा करून त्यांनी त्या ठिकाणी मुद्दे मांडले असतील, सरकारकडं प्रेझेंटेशन झालं असेल, त्याच्यात काही कमी जास्त झालं असेल म्हणून मनोज जरांगे लगेच अपयशी झाले. अरे पोटतिडकीनं करत असताना थोडं फ्रस्ट्रेशन येत असतं, तुम्ही लगेच त्या माणसाला बदनाम करणार. खरं तर धन्यवाद मानले पाहिजेत त्या संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेबांचे. एवढं सगळं होऊन सुद्धा ते खंबीरपणे जरांगे पाटलांच्या पाठीशी राहिले, कारण चळवळीची तशी विचारधाराच आहे, कुणीही अडचणीत असू द्या खंबीरपणे पाठीशी उभं राहिलं पाहिजे. मला त्याच्या पुढे जाऊन म्हणायचंय की जो माणूस आपल्या समाजासाठी काहीतरी करतोय, लगेच खेकडे असतात बघा. मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, नदीतले खेकडे असू द्या किंवा समुद्रातले खेकडे असू द्या, आणि खेकडे तुम्ही गोळा करून आणा आणि एखाद्या मोठ्या पातेल्यात किंवा एखाद्या ड्रम मध्ये टाका. एक खेकडा वर जात असताना दुसरा खेकडा बरोबर त्याच्या टंगड्यात टंगडे घालतो. कशासाठी घालतो? त्या वरच्या खेकड्याला पुढे जाऊ द्यायचं नाही म्हणून हा खेकडा टंगड्यात टंगडे घालतो. आज तीच खेकड्याची उपमा मी आता कुणाला द्यायची? समाजाला द्यायची का ह्या विरोध करणाऱ्या नेत्यांना द्यायची? बर, जरांगे पाटील हे वाईट आहेत हे सांगण्यासाठी तुम्हाला पत्रकार परिषद घ्यावी लागते. तुम्ही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहता, तुम्हाला कदाचित सरकारचं संरक्षण मिळेल, पोलीस संरक्षण मिळेल. चार दिवस तुम्ही प्रसिद्धीत राहाल, पाचवा दिवस रंडक म्हणून फिरावं लागेल, कारण समाज विचारणार नाही, घरातले किंमत देणार नाही, गावातले तुम्हाला किंमत देणार नाही. जसं मी नेहमी सांगत असतो, तुम्हाला जर माहित असेल नसेल तर आत्ता परत सांगतो, सोशल मीडिया काही तासासाठी जर बंद पडलं ना, बऱ्याच जणांचं जगणं मुश्किल होईल, वेड्यासारखे होतील आणि खास करून रंडके होतील माणसं ते सोशल मीडिया नाही बघितलं तर. तसं हे जे आरोप करणारे जे काही विरोधक नावाची जमात आहे, ह्यांना जर समाजाने नाही विचारलं ना, तर ह्यांना कुत्रं सुद्धा नंतर विचारणार नाही, किंमत देणार नाही. मला ते एवढं बी वाईट बोलायचं नाही, तेवढं बोलायचं मला अधिकार पण नाही. परंतु हे सगळं कशासाठी करता, का त्या माणसाला बदनाम करता? मी मनोज जरांगे पाटलांचा समर्थक सुद्धा नाही आणि मनोज जरांगे पाटलांचा विरोधक सुद्धा नाही. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचं आंदोलन एवढं गरम झालंय ताकदीने, आणि तुम्ही आम्ही आरक्षण समर्थक आहोत आणि मुलाबाळांच्या कल्याणासाठी हा माणूस भांडतोय, त्याच्यातल्या चुका काढून तुम्ही काय दिवे लावणार आहेत? बरं, तुमची पात्रता काय? किती लोक तुम्हाला किंमत देतात? बघा, जे जे जरांगेच्या विरोधात पत्रकार परिषद घेतात त्यांनी पाच माणसाच्या वर सहावा माणूस दाखवावा. पाच माणसं सुद्धा नाही आहेत ह्या लोकांकडे. असं नाही केलं पाहिजे. बरं, बदनाम करून तुम्ही अख्खी आरक्षण चळवळ बदनाम करताय. नेता निर्माण व्हायला, मोठा व्हायला खूप काळ जातो, खूप संघर्ष करावा लागतो. नेता असं म्हणजे युट्यूबवरून डाउनलोड होत नसतो. नेता असं एखादी फाईल डाउनलोड केल्यासारखी होत नाही. नेता स्वतःचे चांगले सुखाचे दिवस अगोदर सामाजिक संघर्षासाठी दान करतो, संघर्ष करतो आणि मग त्याला चांगले दिवस मिळतात. तुम्ही काय भुसनाळ्यानं कोणाची तरी सुपारी घेऊन काहीतरी बोलणार?
खरं तर बघा, समाज माध्यम किंवा मीडिया असेल ह्याच्या समोर चमकण्यासाठी तुम्ही एखाद्या विषयी कितीही गरळ ओकणार असाल तर हा शुद्ध खोटारडेपणा आहे. मला आता म्हणजे परत त्या बावस्करांनी जी काही प्रेस घेतली, मला त्या माणसाची इतकी कीव आली. अरे तू कुणाच्या विरोधात बोलतोय? बर ठीक आहे, त्यांना नाही कुणालाच मोठं होऊ द्यायचं, कुणीच मोठं झालं नाही का? आजपर्यंत जे जे संघर्ष करणारे कार्यकर्ते होते, समन्वयक होते, भले कुणी पैसे जमवले असतील, संघर्ष, अहो वेळ देणाराच माणूस आणि संघर्ष काम करणाराच माणूस चुका करत असतो. अजय बारसकरांनी घरात बसलेल्या एखाद्या मराठ्यावर टीका करून दाखवावी का? तर तो घराच्या बाहेरच पडत नाही, त्याच्यावर काय टीका करणार? म्हणजे काय, म्हणजे तुम्ही मिळवता काय? दुर्दैव या गोष्टीचं वाटतंय की बुद्धीची जी काही दिवाळखोरी आहे, फक्त एवढंच आहे मित्रांनो, बोलण्याच्या ओघात सांगून गेलं की जास्तीत जास्त याच्यासाठी शेअर करा की कळू द्या त्या झोपलेल्या मराठ्यांना की आम्ही कुणाला जास्त महत्व देतोय, जरांगे पाटलांवर विरोध करणाऱ्यांना का जरांगे पाटलांना महत्व द्यायचंय. मी म्हणतो जरांगे पाटलांना सुद्धा महत्व देऊ नका, त्यांना प्रचंड महत्व मिळालंय. ते जे मुद्दे मांडतात, जे आरक्षणाची चळवळ त्या ठिकाणी उभी केली त्याला पाठिंबा द्या तुम्ही, बाकीचं सोडा. ते जरांगे पाटील जरी म्हणजे पस्तीस किलोचा पैलवान असले, सगळ्यांना पुरून उरणार आहे, हेही तितकंच खरंय. चुका त्यांच्याकडून होतील, मी म्हणतो चुका झाल्या पण पाहिजेत, चुका झाल्याशिवाय त्यांच्या लक्षात येणार नाही, पण त्यांच्या चुका सांगण्याचा तुम्हाला अधिकार काय? तुम्हाला त्यांच्या शेजारी बसू दिलं नाही किंवा तुम्ही कुठल्या टीव्ही चॅनलला दिसले नाही म्हणून तुमचा पोटसूळ उठलाय का? अरे तुम्ही शुद्ध घाणेरडी मानसिकता आहे तुमची, तुम्ही विनाकारण टीका करताय. आणि सगळ्यात महत्वाचं दुर्दैव काय, सरकार नावाची अशी एक फॅक्टरी आहे, जमात आहे, जी तुमचं आंदोलन फोडण्यासाठी प्रयत्न करणार आहे, जे तुम्हाला बदनाम करण्यासाठी प्रयत्न करणार आहे, तुमच्यातली काही लोक विकत घेण्यासाठी प्रयत्न करणार आहे, तुमच्या चारित्र्यावर शिंतोड उडवण्यासाठी काहीतरी टीम तयार करणार आहे. काहीच नाही जमलं तर तुम्हाला बदनाम करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत, काहीच नाही जमलं तर आंदोलन कसं गुंडाळता येईल याच्यासाठी प्रयत्न करणार आहेत. हे जर चार पाच मुद्दे जर संघर्ष करणाऱ्याला आणि नेत्याला कळणार नसतील आणि सगळे शुद्ध जातीचे सुद्धा आमदार खासदार हे पाठीत खंजीर खुपसणारे आहेत. सगळ्यात भयानक शत्रू कोण आहे? आपल्या आसपासचा, जो आपल्याला गोड बोलून आपला विश्वासघात करतो आणि आपल्या पाठीत खंजीर खुपसतो. हे सगळ्या समाजाला लागलेला शाप आहे आणि तोच माणूस घातकी असतो. ही जी आज म्हणजे मीडिया समोर येऊन जे पोपट सुपाऱ्या घेऊन बोलतायत ना, ही शुद्ध हरामखोरपणा करतायत. माझं तर प्रामाणिक मत आहे, असले लुटारू, असले गद्दार माणसं या महाराष्ट्राच्या मातीत तुमच्या माझ्या आसपास जन्मालाच कशी काय येऊ शकतात?
ज्यांना ज्यांची नीतिमत्ता घाणेरडी. हा सगळा म्हणजे ऐकलं ना, मला एकदम एवढा राग आला ह्या सगळ्या लोकांचा. अरे काय आंदोलन बदनाम जर आत्ता झालं ना साहेब, परत नाही आंदोलन मोठं होणार. आजपर्यंत जाती जातीत वाद लावण्याचं काम केलं, धर्माधर्मात वाद लावायचं काम केलं, आता आपसात वाद लावायचं काम केलंय. ज्यांना आरक्षण चळवळ मोडीत काढायचे ते यशस्वी झालेत, लक्षात ठेवा. रेशीम बागेत असू दे किंवा मोती बागेतून आदेश निघालेला असू द्या, या सगळ्यांना आरक्षण तुम्हाला द्यायचं नाही. आणि जे आरक्षण विरोधी आहेत ते सत्तेमध्ये आहेत आणि त्यांना आरक्षणाची चळवळ मोडीत काढायची. माझं एवढंच म्हणणं आहे, कायदा हातात घेऊ नका, कायदा मोडू पण नका, सार्वजनिक वाहतुकीला व्यवस्थेला अडथळा होईल असं काही करू पण नका. आणि सगळ्यात महत्वाचं, एकमेकाच्या विरोधात एकमेकाचे जे लप्तर वेशीवर टांगतायत, कपडे फाडतायत, ते सुद्धा करू नका. आता कायदेशीर जी लढाई आहे, जी घटनात्मक लढाई आहे, ती जर नाही लढली तर करंट्यांनो परत कोणी विचारणार नाही. आणि सगळे विरोध करणारे अत्यंत घाणेरड्या मानसिकतेचे आहेत, यांच्यापासून सावध राहा. आणि ह्यांना सरळ साधा सरळ आहे, ह्यांना नामोल्लेखाने मारा, ह्यांच्यावर म्हणजे शाब्दिक बंदी घाला, यांची चर्चा पण करू नका. हे भुंकत राहतील. ह्यांनी सुपारी घेऊन भुंकण्याचा त्या ठिकाणी विडा उचललेला आहे. अशा माणसांना वेळीच काय करायचं हे तुम्हाला सांगायची गरज नाही, परंतु वेळीच त्यांना आवर घालणं गरजेचं आहे. त्यांचे शब्दच त्यांना आवर घालतील, तुम्ही मात्र कायदा हातात घेऊ नका, एवढंच माझं मत आहे. कारण चळवळ बदनाम होतीये, चळवळ बदनाम झाली तर सगळं डिस्टर्ब होऊन जाईल आणि शत्रू जागा होईल. शत्रू कोण आहे हे तुम्हाला कळेलच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.